नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरण एन एम आर डी ए तर्फे बेलगाव ढगा ते त्र्यंबकेश्वर रोड परिसरातील शेतकरी व रहिवाशांना अचानक दिलेल्या नोटिसांमुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. रस्त्यापासून लांब अंतरावर असलेल्या कच्च्या पक्क्या बांधकामांना अनधिकृत ठरवत एन एम आर डी एने नोटिसा पाठवल्याने स्थानिक शेतकरी, व्यावसायिक आणि रहिवाशांमध्ये भीतीचे व असंतोषाचे वातावरण निर्माण झाले आहे.
बोलू का गोलक? सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सत्तावीसच्या पार्श्वभूमीवर नाशिक त्र्यंबक रोडवरती एन एम आर डी एने शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये नोटिसा पाठवलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आज आम्ही सर्व बाधित पाचशे एक पाचशे दोन शेतकरी, छोटे मोठे व्यावसायिक या ठिकाणी जमलो होतो. त्यामध्ये असं निदर्शनास आलं की ज्या वेळेस त्र्यंबक रोड तीस मीटर रुंदीचा त्र्यंबक रोडसाठी जमिनी संपादित झाल्या तेव्हापासून आजपर्यंत तो तो रस्ता हा तीस मीटरचा झालेला नव्हता. तो रस्ता या कुंभमेळ्यासाठी तीस मीटरचा बनवत असताना पंधरा पंधरा मीट फूट दोन्ही बाजूने तो रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा वाढणार आहे. परंतु ती सेंटर लाईन पासून सेंटर पासून पन्नास मीटरवर जी बिल्डिंग लाईन आहे त्या बिल्डिंग लाईन मध्ये जुन्या नियमांप्रमाणे जे काही बांधकामं असतील, फार्म हाऊस असतील, छोटे मोठे व्यवसाय असतील, हे जे दुकानं आणि व्यावसायिक बाधित होत आहे त्या बाधित व्यावसायिकांनी या ठिकाणी अनेक नेत्यांना, आमदार हिरामन खोसकर असतील, बीजेपीचे या ठिकाणी नेते आलेले होते, सर्वच पक्षाचे नेते यांना विनंती केली आणि काही या आंदोलकांमध्ये म्हणजे बाधितांमधले जे काही प्रमुख नेते होते यांना विनंती केली की तुम्ही शासनाकडे या सेंटर लाईन मध्ये असलेल्या छोट्या मोठ्या बांधकामांना आत्ता पंचेचाळीस दिवसाच्या कुंभमेळ्याकरता त्यांच्यावर बुलडोजर फिरवू नका, कारण याच्यामध्ये जवळपास दोन हजार कुटुंब त्या ठिकाणी बाधित होत आहेत आणि ते बाधित कुटुंब आत्ताच पूरग्रस्त पूरग्रस्त जे कुटुंब होते ते रस्त्यावर आले, उद्ध्वस्त झाले. त्याचप्रमाणे त्र्यंबक रोडवरचे जवळपास दोन हजार कुटुंब हे डायरेक्ट रस्त्यावर येतील, अनेक आत्महत्या होतील, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळे माझी याद्वारे शासनाला देखील विनंती राहील की तात्काळ पंधरा तारखेचं त्र्यंबक रोडच्या बिल्डिंग लाईनचं रस्त्याला विरोध नाही, पंधरा पंधरा फूट रस्ता जो दोन्ही बाजूने वाढतो आहे त्याला कुठल्याही शेतकऱ्याची कुठल्याही बाधिताची त्या ठिकाणी अडचण येणार नाही. परंतु बिल्डिंग लाईन मधले जे बांधकाम असतील तेही थोडे थोडे सरकवून आणि तुम्ही कुंभमेळा पार करून घ्यावा. अन्यथा आमच्या आमदारांनी देखील सांगितलं की माझं पद गेलं तरी चालेल, परंतु आम्ही सांगतो की या सगळ्यांच्या वतीने आम्ही पंधरा तारखेला तुमच्या जेसीबी बुलडोजरच्या खाली झोपू, दोन हजार नाही पाच हजार लोकांवरती गुन्हे दाखल झाले तरी चालतील, अशी दडपशाही आम्ही सहन करणार नाही.
तर तक्रार कोणाकडे करायची? आसमानी संपली आणि सुलतानी सुरू झाली. गेली सहा महिने सतत पाऊस पडतोय, सगळी पिकं गेलेली आहेत, पिकं पेरता आलेली नाही, जी केली ती सगळी सडून गेलेली आहेत. शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकऱ्यांनी जगायचं कसं काय? आमच्या पिढ्याना पिढ्या मातीमध्ये राबल्या, कुजून गेल्या, त्यांना कपडे मिळाले नाही, धड खायला मिळाले नाही, त्यांना पायात चप्पल मिळाली नाही. आज त्यांच्या मुलांना कुठेतरी दोन घास गेल्या दोन पाच वर्षापासून, त्याच्या आधी काही नाही, दोन रुपये कुठेतरी मिळू राहिले आहेत, ते आता कुठेतरी सर्व चांगलं जीवन जगण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचा घास जर सरकार हिरावून घेणार असेल तर मग शेतकऱ्याच्या मुलांनी करायचं काय? तुम्ही सांगा. शेत सांगता सरकार सांगता शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये, हा शेतकऱ्यांनी जोडधंदे करावेत. कोणते जोडधंदे करायचे शेतकऱ्यांनी? हा व्यवसाय हा जर हायवेलाच होतो, रस्त्यालाच होतो, व्यवसाय कुठे करायचे? जो जिकडे लोक संडास करायला जातात तिकडे करणार करा व्यवसाय. व्यवसाय कुठे करणार तुम्ही सांगा ना? व्यवसायाला जागा कुठे करणार आहे? रस व्यवसाय तर हम रस्त्यालाच होईल ना, व्यवसाय तिथेच व्हायला हवा, तिथेच तुम्हाला जगता येईल, शेतकऱ्यांना जगता येईल. मग शेतकऱ्यांनी काय करायचं? शेतकऱ्याच्या बायका मुलांनी काय करायचं? शासनाचे पाय पोलादाचे असतात आम्हाला माहिती आहे, पण शासनाने ते पाय आता मखमली करावेत, शेतकऱ्यांवर अन्याय करू नये. कृपया आमची शासनाला विनंती आहे, आमचा रस्त्याला विरोध नाही. तुम्ही पाच चार पदरी रस्ता आहे, पाच पदरी करा, सहा पदरी करा, आमचा आमचा विरोध नाही आहे. पण त्याच्या अतिरिक्त ज्या जागा आहेत ते सरकार काय घेते, कशासाठी घेते? सरकारला जे शेतकऱ्याचे पुत्र, सगळे शेतकऱ्यांची मुलं आहेत, भूमिपुत्र आहेत, त्यांना व्यवसाय करू द्या ना, त्यांना व्यवसाय करू द्या. तुम्हाला जेव्हा गरज पडेल, काय पडेल, तेव्हा शेतकरी तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे. म्हणून आमची विनंती आहे शेतकऱ्यांना, या नोटिसा तात्काळ मागे घ्यावात. दिवाळी दोन दिवस पाच दिवसावर आलेली आहे, तुम्ही दिवाळी आमची काळी करू राहिली आहेत. दिवाळीच्या सणाला तुम्ही या नोटिसा दिलेल्या आहेत, मग ही ही कोणती झाली? ही सुलतानशाही झाली ना शासनाची. कृपया शासनाने असं करू नये, आमची नम्र विनंती आहे. आमचा विकासाला विरोध नाही, शासनाने विकास अवश्य करावा.
काय सांगाल या नोटिसींबद्दल? अवैध नोटीस या ठिकाणी पाठवण्यात आल्या आहेत. हा शेतकऱ्यावर एक प्रकारचा अन्याय होतो.
काय झालं, नोटीस ज्या आता आल्या ह्या एक वर्षापूर्वी पण आल्या होत्या आणि एक वर्षापूर्वी ठराविक लोकांना आल्या होत्या. त्याच्यामध्ये हॉटेल्स जे सर्व शेतकऱ्यांचे मुलं आहे यांनी छोटे छोटे व्यवसाय चालू केले होते आणि ते व्यवसाय चालू असताना कोणीतरी प्रशासनाला चुकीचं गायडिंग केलं आणि त्या चुकीच्या गायडिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी आमच्या हॉटेल्स व्यावसायिक जे होते त्यांना त्या नोटीस आल्या आणि तात्काळ त्यांचे ते बांधकाम पाडण्याचे आदेश त्यावेळचे जे आयुक्त होते खडके साहेब त्यांनी तो पाडायचे निर्णय घेतले. परंतु त्याच्या मागचं कारण आता आम्हाला समजतंय का हॉटेल हा फक्त एक देखावा होता आणि त्याच्या मागचं खरं काळं जो काम होतं ते आता आमच्या सगळ्यांच्या शेतकऱ्यांच्या सर्वांच्या लक्षात यायला लागलेलं आहे. कारण हॉटेलवाल्यांचा जो काही विषय होता तो पुढे करायचा आणि हॉटेल पाडून घ्यायचे आणि नंतर येणाऱ्या काळामध्ये समजा कुंभ, आता कुंभमेळा आलाय, कुंभमेळ्याच्या नावाखाली या लोकांचं काहीतरी हे काळं बेरं आहे हे आता असं वाटायला लागलं आम्हाला. त्याच्या मागचं कारण असं आहे, तुम्हाला रस्ता किती लागतोय? पंधरा फुटाचा. आम्ही पीडब्ल्यूडीच्या लोकांशी बोललो, अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांना आम्ही विचारलं, त्यांनी सांगितलं, त्यांनी विचारल्याच्या नंतर त्यांनी सांगितलं आम्हाला आम्हाला रस्ता लागतोय पंधरा फुटाचा. आम्ही आमचे जे काही व्यवसाय असतील, आमच्या पोरांचे व्यवसाय असतील, आम्ही पंधरा ते वीस फूट जागा द्यायला तयार आहे.
जे काही तुम्हाला विकास करायचा आहे आणि विकासाला मुळात कोणी आडच येत नाहीये, विकासाला आड काय यायचं? जर आपल्या भागाचा विकास होतोय तर त्या विकासाला कोणीही आड येणार नाही. परंतु हे विकासाच्या नावाखाली याचं काहीतरी दुसरंच काळंबेरं आहे, हे मी तुम्हाला खात्रीने सांगतो.
तालुका असेल, इगतपुरी असेल, त्र्यंबकेश्वर असेल, जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे इगतपुरीमध्ये तर शंभरपैकी पासष्ट टक्के जमिनी संपादित झालेले, पस्तीस टक्क्यामध्ये पंच्याऐंशी टक्के आणि पंधरा वीस टक्के ठिकाणी राहिले. त्र्यंबक तालुक्याची पण परिस्थिती आता किती धरण झाल्यावर काय राहणार आहे?
त्यामुळे आपण सगळ्यांनी एक विचार केला पाहिजे की मी सुद्धा त्या सर्व बाबींमध्ये सुरुवातीपासून आहोत. आमदार महोदय सुरुवातीपासून या सगळ्या डेव्हलपमेंटच्या ज्या ज्या गोष्टी असतील, कारण सिंहस्थ कुंभमेळा हा खूप मोठा इव्हेंट असणार आहे, आपल्याला माहिती आहे.